देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त अक्कलकोट शहरातील भाजपा कार्यालयात अटलजींच्या स्मृतींना उजाळा देणाऱ्या अनेक घटना, त्यांची जीवनी, त्यांच्या कविता, त्यांनी केलेला संघर्ष या गोष्टीची आठवण करून देणाऱ्या घटनांची प्रदर्शनी अक्कलकोट शहरातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात आयोजित करण्यात आल्याची माहिती भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष महेश बिराजदार यांनी दिली. यावेळी अक्कलकोट नगर परिषदेचे नूतन नगराध्यक्ष मिलन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते पूर्व पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रदर्शनास सुरुवात करण्यात आली. आयोजित करण्यात आलेले हे स्मृती प्रदर्शन केवळ एक प्रदर्शन नसून नव्या पिढीला राष्ट्रसेवेची दिशा दाखवणारे एक प्रेरणास्थान असल्याचं अक्कलकोट नगर परिषदेचे नूतन नगराध्यक्ष मिलन कल्याण शेट्टी यांनी बोलताना सांगितलं. या प्रदर्शनामध्ये अटलजींचे देशासाठीचे अमूल्य योगदान, त्यांचे बालपण व संघर्षमय जीवनप्रवास, ओघवत्या शब्दातून राष्ट्रप्रेम जागवणाऱ्या कविता, संसदीय लोकशाहीला नवी उंची देणारी ऐतिहासिक भाषणं अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने मांडण्यात आलेली आहेत. विशेष म्हणजे अटलजींची भाषणे पडद्यावर दाखवण्याची व्यवस्था करण्यात आली असून त्यांच्या विचारांचा प्रभाव आजही किती जिवंत आहे याची प्रचिती येते. हे प्रदर्शन एकतीस डिसेंबरपर्यंत सर्व नागरिकांसाठी खुले असून नव्या पिढीला अटलजींच्या विचारांची ओळख करून देणे हाच या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. राष्ट्रप्रथम राजकारण नंतर या तत्वावर चालणाऱ्या अटलजींचा जीवन प्रवास प्रत्येक कार्यकर्त्याने आणि नागरिकांनी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे, असा विचारप्रधान आणि संस्कारक्षम उपक्रम अक्कलकोट भाजपच्या वतीने राबविण्यात आल्याने नागरिकातून कृतज्ञता व्यक्त करण्यात येत आहे.